आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मला असं वाटायला की सुशिक्षित बेकार आहोत की काय आपण, असं वाटायला लागलंय.
जिल्हा रुग्णालयात जायचं म्हटलं आठ दहा दिवस ते नाचनाच करावी लागते, दुर्लक्ष केलं जातं. आपली ओळख असेल तर तिथे चांगले बघितलं जातं, आपली ओळख नसेल तर त्या माणसाकडे लक्ष दिलं जात नाही. म्हणून
गरीब मग दिसता, नंतर दिसत नाही.
पाच पाच वर्ष कोणी फिरकत नाही,
फिरकतच नाही, कधीच नाही, कोणीच नाही.
मग आमचं सर्वसामान्यांचं काय, म्हणजे आमच्या मताचा उपयोगच केला जात नाही ना. मग तुम्हाला मतं देऊन आम्ही निवडून पुढे आणतोय, मग आमचा पण थोडा विचार करा ना त्या गोष्टीने. एक तास तरी बसला आम्हाला स्टॉपवर थांबावंच लागतं आणि सकाळच्या तर बस अजिबात नाहीये.
निवडणुका आल्या की आजकाल पुढाऱ्यांच्या समोर सगळ्यात पहिला मतदार येतो तो म्हणजे महिला मतदार. आणि अगदी महाराष्ट्रातली विधानसभा निवडणूक असेल, मध्य प्रदेश असेल, आत्ता झालेली बिहारची निवडणूक सुद्धा असेल की ज्याच्यामध्ये खास करून महिलांना डोळ्यासमोर ठेवून, नजरेसमोर ठेवून विशेष योजना सुद्धा आणण्यात आल्या आणि त्यावर सरकार अक्षरशः जिंकलेली आहेत, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणूनच आज इथे आता स्थानिक निवडणुका महाराष्ट्रामध्ये एकीकडे सुरू असताना महिलांच्या संदर्भातल्या योजना सुद्धा सुरू आहेत. तर या स्थानिक निवडणुकांमध्ये सुद्धा महिला मतदारांचा कौल हा नेमका कुणाच्या बाजूने असू शकतो? त्यांना खात्यात येणाऱ्या पंधराशे रुपयांवर त्यांच्या समस्या भागतायत, त्यांचे सगळे ज्या गोष्टी आहेत त्या त्याच्यातनं सॉर्ट आउट होत आहेत की त्या पंधराशेच्या पलीकडे सुद्धा अशा काही समस्या आहेत ज्यावर सुद्धा पुढाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे, हे सुद्धा आपण या सगळ्या महिला मतदारांकडनं समजून घेणार आहोत. रत्नागिरीतलं योजक हे उद्योग समूह आहे, त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या सगळ्या कामगार महिला आहेत. खरं तर कोकणामध्ये रोजगाराची खूप मोठी समस्या आहे आणि त्यात सुद्धा या अशा काही ठराविक महिला आहेत की ज्या आज सुद्धा काम करतायत, स्वतः काम करून स्वतःची मिळकत कमवतायत. तर त्यांच्याकडनं समजून घ्यायचं आहे की रत्नागिरीत नेमक्या काय समस्या आहेत आणि त्यांना सुद्धा या सगळ्या सद्यस्थितीबद्दल राजकीय नेमकं काय वाटतंय. ताईंपासून सुरुवात करते. तुम्ही इथे, मी घेते माईक, तुम्ही किती वर्ष इथे काम करताय?
मला बारा वर्ष झाली इथे.
तुम्ही पण लाडकी बहीण योजनेचा लाभ
ladki bahin योजनेमध्ये आहे मी सुद्धा. तेवढ्या याच्यावर आमचं भागत नाही म्हणून आम्ही जॉब करतो, नोकरी करतो. आणि समस्या म्हणजे कसं, आता हल्ली आपल्याला माहिती आहे लेडीज प्रॉब्लेम म्हणजे काय म्हणतात, मालेगावचं आपण बघितलं, एवढ्या साडेतीन वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाला. तर आणि आता आपल्या महिला सुरक्षासाठी त्यांनी काहीतरी करून योजना आखली पाहिजे. त्यामुळे आणि जसं संध्याकाळच्या बसेसवर जरा लवकर सोडल्या तर महिलांना लवकरात लवकर घरी जाता येईल असं आहे. आणि मेन म्हणजे असं की कसं आहे,
अजून अजून कोणी आहे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला तुमच्यापैकी? आहोत आहोत तुम्ही पण आहात?
होय.
किती महिने झाले तुम्हाला मिळते योजना?
झाले पाच सहा महिने झाले. होय.
रेग्युलरली येतात पैसे?
हो, येतात येतात येतात.
तुम्हाला पण
हो, येत
हातभार कसा लागतो, त्याने किती फायदा होतो? पंधराशे रुपये दर महिन्याला खात्यात येतात,
होतात औषध पाण्याला वगैरे खर्च होतो.
कारण बऱ्याचदा या योजनांवर टीका होते, पगारी मतदार घेतले जात आहेत अशा पद्धतीची टीका होतीये. तर म्हणून आम्हाला महिलांकडनं समजून घ्यायचं आहे की तुम्हाला खरोखर त्या पंधराशेचा आधार वाटतो की त्या पलीकडे सुद्धा काही गोष्टी
आधार वाटतो वाटतो.
आधार आधार आहे, हाय, चांगला आहे. म्हणजे ब- गरिबासाठी तरी एक पैसे प- आहेत मिळकत अशी, म्हणजे एक कबर पगार आपला कमी आहे व त्याच्यात ते दीड हजार रुपये ते येतात. म्हणजे माणूस काय करणार पुढे? आपलं ज्यांची हे दिलेली आहे ते आपलं त्याच्यात ते जाणून बुजून सगळं करतात व्यवहार सगळा असा आहे. आपला काय पगार सुद्धा कमी असतो, कधी कमी आहे, जास्त नसतं, म्हणून ते पंधरा हजार आपण त्यांनी गरिबांसाठी सगळं दिलेली आहे पंधरा हजार रुपये.
अजून कोणीतरी म्हणाला आधार वाटतं, कोणाला कोणाचं होतं मत? बोला बोला, तुम्ही घेता ना?
हो, घेते.
पंधराशेचा कसा आधार मिळतो?
चांगलं आहे.
चांगलं आहे. सुरू राहावी योजना?
हा, राहावी.
राहावी. वाढवावे का पैसे? आश्वासन दिलेलं आहे.
वाढवलं बोललेले ना ते एकवीसशे, पण वाढवलं नाही. मग आता काय ते बघूया, वाढवलं तर चांगलंच होईल आपल्याला.
याही ताई म्हणाल्या होत्या, वाटतं का एकवीसशे होतील?
वाटत नाही, पण कदाचित असेल सगळ्यांचं तर होतील सुद्धा. आधार म्हणजे असं आहे ना मॅडम की असं वेळेला आपण म्हणतो ना इमर्जन्सी आत्ता माझ्याकडे नाहीये, मग ते आहे तर त्याच्यासाठी तो आधार आहे.
तर ते उपयोगी पडतात आपल्याला.
हा, तर ते उपयोगी पडतं असं आहे.
पण मला एक सांगा, हा बोला.
तसं म्हणायला गेलं ना तर सर्वसामान्य माणसांच्या बऱ्याचशा गरजा आहेत, पण अशा काही लेडीजसाठी योजना आहेत ना त्या अजूनही माहिती नाही आहेत सगळ्यांना. मग त्या प्रॉपर योजना कशा आमच्यापर्यंत येतील?
त्या लोकांपर्यंत पोचल्या पाहिजेत, त्या पोचत नाहीयेत.
पोचणं खूप गरजेचं आहे. ते माहिती नाही ना.
खूप महिलांना माहितीच नाहीत की काय काय योजना आपल्या.
जसं की जसं की अशा कुठल्या योजना आहेत ज्या महिलांना माहितीच नाही?
जेव्हा आता ही आभा योजना आहे किंवा आणखीन कुठल्या त्या
पाच लाखापर्यंत एक विमा आहे, ते कार्ड काढायचं आहे, तेही आम्हालाही माहिती नव्हतं अजून.
फक्त कळतं की बाबा हे सुरू आहे, पण मग त्याच्यासाठीची प्रोसिजर काय आहे, मग ती लॉंग टर्म प्रोसिजर असेल तर कोणी त्याच्यात पडत नाही. अशा काही जण असे ह्या योजनांचा लाभ घेणाऱ्या आहेत स्त्रिया, पण ते आम्ही इथे म्हणजे आम्हाला असं वाटायला की सुशिक्षित बेकार आहोत की काय आपण, असं वाटायला लागलंय.
आणि त्या योजनांचे फॉर्म भरायला गेलं तरी झटकन काही प्रोसेस होत नाही त्याची.
म्हणजे होत नाही, कारण ऑनलाईन
हा, इतर योजना पण.
पण हे ज्या वेळेला तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी गेलेला होतात अर्ज करायला, त्यावेळेला ते एकदम व्यवस्थित झालं?
हो.
हा ऑनलाईन थोडंसं
त्याच्यात कुठल्या अडचणी?
नाही नाही,
ऑनलाईन प्रोसिजर थोडीशी ती हे झाली, पण झालं ते नंतर. कारण बहुतेकांच्या तर आमच्या इथल्या ज्या आहेत ना कंपनीतल्या, त्या बहुतेकांना सुरू झालेलं आहे ते. हा, म्हणजे असं नाही आहे की मला मिळत नाही किंवा मला येत नाही, दोन महिन्याचे माझे आले नाही, असं माझ्या मते तरी आपल्या इथे योजना
सुरू झाल्यापासून रेग्युलर येत आहेत.
रेग्युलरली येतात? कारण बऱ्याचदा आम्ही अदिती तटकरे आपल्या मंत्री आहेत त्या खात्याच्या, की त्या खात्याकडनं तुम्हाला हे सगळं पैसा मिळतोय, तर त्यांच्याकडनं बऱ्याचदा आम्हाला ऐकायला मिळतं की आदल्या महिन्यातले या महिन्यात येणार, तसा उशीर पण होतोय.
हा तसं होतं की बाबा आतल्या पण येतात येतात एवढं निश्चित आहे.
त्या ताईंना बोलत बोला.
नाही.
नाही नाही, उशीर होतो पैसे
येतात, हा, पण येतात, पैसे येतात. हा.
पण गेल्या वेळेला अगदी रेग्युलरली येत होते, बऱ्याचदा पुढच्या महिन्याचे सुद्धा आदल्या महिन्यातच दिले जात होते, आता आदल्या महिन्याचे पुढच्या महिन्यात दिले जात आहेत, पण त्याने काही नाराजी आहे महिलांमध्ये?
नाही नाही, नाराजी नाही, नाही नाही.
उलट महिन्याला तीस तीन हजार डायरेक्ट येतात.
नाही.
<laughs> नाही, तसं आलेलं नाही, येतात दीड
नाही, आदला महिना आणि हा महिना मिळून असे तीन हजार येत असतील ना, की पंधराशेच येतात?
पंधराशेच येतात, तीन हजार नाही आलेले. हम्म.
पण या ला- हा बोला.
दुसरं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता हे रस्त्यांचं सुधारणीकरण आहे किंवा रस्ते सुधारणा किंवा आता ह्या बहुतेक जणी ग्रामीण भागातून येत आहेत, त्यांना बसेसचे खूप प्रॉब्लेम आहेत. म्हणजे येताना इथे त्यांना उशीर होतो, जाताना घरी जायला उशीर होतो आणि कोणाला सांगायचा हा त्यांचा वांदा आहे.
वेळेत सुटत नाहीये.
कोण कोण आहे असं ग्रामीण पट्ट्यातनं येत आहे रत्नागिरीतल्या? तुम्ही तुम्ही कुठून येता?
सडिये कोतवडे.
अच्छा, मग किती तुम्हाला एस टी साधारण किती वेळ?
आम्ही आठ वाजता एक तरी हवी आम्हाला आम्हाला एक तास थांबावं लागतं आणि एवढ्या.
एक तास तरी बसला आम्हाला स्टॉपवर थांबावंच लागतं. आणि सकाळच्या तर बस अजिबात नाही आहेत आमच्याकडे, म्हणजे आम्ही कोतवड्यातनं येतो, आमचं रुटीन एकच आहे म्हणजे तिकडून येण्याचं. संध्याकाळच्या बसला एका बस दोन बसची माणसं एका बसमधून जातात, हा प्रॉब्लेम. आणि सरकारला तर हीच विनंती आहे, तुम्ही जी स्कीम चालू केली ती चांगलीच आहे, आम्हाला महिलांसाठी योग्यच आहे ती, म्हणजे एखाद्याला म्हणजे आधार वाटतो त्याचा, पण त्याच्यातून आमच्यासाठी दुसरं काय करता येईल ते करणं गरजेचं आहे. कारण की आता स्त्रियांमध्ये आजार भरपूर प्रमाणात व्हायला लागले, मग त्याच्या धडपडीसाठी म्हणजे आम्हाला कुठेतरी दुसरं कर्ज करून आमचा स्वतः उपचार करून घ्यावे लागतात. मग त्याच्यातून काय होता येईल, एखाद्या स्त्रीला थोडी तरी मदत कशी देता येईल ते बघावं, अशी विनंती आहे.
त्याच्यातून आल्यात आता फेस कर केलंय त्यांनी.
कशात ना कशात ना पूर्ण किस्सा सांगा.
माझं कसं ऑपरेशन झालेलं आहे, आता गर्भपिशवीचं ऑपरेशन केलंय मी, म्हणजे आता मी जवळजवळ साठ हजार रुपये त्याचं ऑपरेशन केलंय. नुसतं केलं मी प्रायव्हेटला, सिव्हिलमधून स्कीम होती, पण कसं दोनच व्यक्ती घरात असल्यामुळे सिव्हिल बरोबर माझ्याबरोबर राहणार कोण हा प्रश्न उभा होता माझ्या पुढे.
म्हणजे इथल्या जिल्हा रुग्णालय वगैरे ह्याच्यावर विश्वास तेवढा नाहीये तो तुम्ही
स्वतःच्या मी हिमतीवर केलं, म्हणजे कर्ज काढून का होईना पण ते मी केलं. पण ते माझी विनंती एवढीच आहे की सरकारने अशा व्यक्तींना तरी मदत करावी, कारण की हे आजार खूप म्हणजे खूप प्रमाणात वाढत चालले आहेत लेडीजमध्ये, गर्भपिशवीचे भरपूर प्रॉब्लेम भरपूर चालू झाले.
पण तुम्हाला त्याबद्दल जिल्हा रुग्णालयात का नाही जावं असं वाटलं, प्रायव्हेटच का?
प्रायव्हेट म्हणजे मी सांगितलं ना, घरात कोणीच व्यक्ती नाहीये. जिल्हा रुग्णालयात जायचं म्हटलं आठ दहा दिवस ते नाचना नाच करावी लागते, दुर्लक्ष केलं जातं. आपली ओळख असेल तर तिथे चांगले बघितलं जातं, आपली ओळख नसेल तर त्या माणसाकडे लक्ष दिलं जात नाही, म्हणून आम्ही प्रायव्हेटला गेलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपले ही सरकारी कामं आहेत, आपले रेशन कार्डला आधार कार्ड जॉईन करणं वगैरे हे ते सगळं, पण हे तरी तासन तास आम्हाला तिथे जाऊन थांबावं लागतं. लाईनला उभं राहिलो तरी नंबर असं जवळ आला खिडकीजवळ तरी सांगतात की वायफाय गेलं, नेट गेलं, चला तुम्ही घरी जा. मग आमच्या सर्वसामान्यांचं काय, म्हणजे आमच्या मताचा उपयोगच केला जात नाही ना. मग तुम्हाला मतं देऊन आम्ही निवडून पुढे आणतोय, मग आमचा पण थोडा विचार करा ना त्या गोष्टीने, बरोबर आहे की नाही? मग ते कोण विचारच करत नाही जनता त्या गोष्टीचा. म्हणजे मी तर स्वतः तीन वेळा तिथे नंबर लावले रेशन कार्डला आधार कार्ड जॉईन करण्यासाठी, तीन वेळा तिथून परत आले, इथून खाडा मारून जाऊन. मग हे सरकारने ह्याचा पण विचार केला पाहिजे. तुम्ही लगेच सांगताय आमचा टायमिंग झाला, लंच बॉक्स झाला, आम्ही चाललो जेवायला. मग आम्ही सकाळी सात वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत लाईनला उभे आहोत, पाणी न पिता, तरी तुम्ही त्या व्यक्तींचा विचार करत नाहीये.
अजून कोण आहे गावखेड्यात येणार इथे? अजून कोण कोण आहे? तुम्ही पण या, पुढे या. कुठून येता तुम्ही सगळ्या जणी? या या, लाजू नका. कुठून आले आले.
कुठून येता?
मी इथून येत होतो, मिऱ्यावरून.
मीरावरनं. तुम्हाला पण एसटी मिळते वेळेत?
हो, मी एस टी नाही, मी चालत येतो.
चालत येता. तुम्ही कुठून येता?
शिरगावातून.
एसटी ने येता की
नाही, एस टी उशिरा येते, रिक्षा न्यायला लागतं.
रिक्षाने?
पण लेट येते.
आता एसटीचं महिलांना सवलत आहे, निम्म भाडं लागतं. रिक्षा किती घेते?
रिक्षा वीस रुपये.
मग तेवढं परवडतं दररोज रिक्षाने यायचा?
म्हणजे स- संध्याकाळी अ, ब- बस
नाही आले की काय करणार, यावं लागतं ना त्यांना.
पुढे या, पुढे या, या साईडला, या साईडला या थोडं. तुमच्या समस्यांबद्दल विचारते, बोला.
बस नसल्यावरती रिक्षाने यावं लागतं आम्हाला, असं उशिरा असं.
येतात इथून.
पण तो तर तुमची कंपनी देते तुम्ही म्हणताय, पण असं एखाद्याला परवडेल असं रोजचं एसटीची?
पण इथे नाही रोज.
नाही. अजून तुम्ही कुठून येता?
नाही, मी इथूनच रत्नागिरीतूनच.
रत्नागिरी. तुम्हाला काय वाटतं, तुमच्याकडे आज तुम्ही आज एक वर्किंग वुमेन असं म्हटलं जे जातं ना महिलांबद्दल, तर तुमच्या काय समस्या आहेत? पंधराशे रुपये सगळं भागतंय की आणखीनही काही अपेक्षा आहेत?
पंधराशे रुपयात काय काहीच भागत नाही, म्हणजे थोडंसं आजारपणाला सुद्धा खूप लागतात पैसे थोडे.
पण बाकीच्या काही गोष्टी, आता भाज्या महाग आहेत असं काही महिला तक्रार करत असतात आणि काहींचं उलट म्हणणं आहे की पंधराशे
महागच आहेत बाजारात भरपूरच.
महाग आहेत, परवडतं
होय, महाग तर नाहीच परवडत, नाही परवडत.
पण पंधराशेवर खुश आहात?
हो, खुश आहे.
बोला बोला, तुम्ही मगाशी एक मुद्दा मांडत होता
नाही, तसं नव्हे, हे पहिलं हां पहिलं तेच सुधारणं खूप गरजेचं आहे हो.
रस्त्यांबद्दल.
कारण आणि ह्यांचे बसेसचे प्रॉब्लेम, त्या बिचाऱ्या इतक्या अशा ह्याने येतात नाही ते वर्किंगसाठी, आणि जाताना पण अगदी खूप म्हणजे टेन्शनमध्ये त्या बाहेर पडतात की आता आम्हाला गाडी कशी मिळेल. तर ह्या दोन गोष्टी जास्ती. आणि जसं त्या म्हणाल्या की आरोग्याच्या दृष्टीने तो एक लेडीजचा खूप मस्ट आहे ते करणं, कारण आता लेडीजचे खूप प्रॉब्लेम होत आहेत आणि मुळात त्यांचं स्वतःकडे दुर्लक्ष असतं. त्यामुळे मग असं नाही की बाबा सगळंच त्यांनी बघावं, पण काहीतरी त्यांना मिळायला हवंय ना या बाबतीत.
अजून मला एक सांगा की तुम्ही तुम्हाला सगळ्यांना इथे आज जॉब मिळालेला आहे, पण कोकणामधली खूप मोठी समस्या रोजगाराची पण आम्ही समजतोय. तर घरात शेजार पाजारात असं ऐकिवात आहे की मुलांना नोकऱ्या इथे मिळत नाहीयेत म्हणून बाहेरगावी जावं लागतंय, की कोकणात मिळत आहेत?
नाही, इकडे कुठे, इकडे कायच नाही.
काहीच नाही इकडे, आधारच नाही काय.
इकडे नोकरी नाही आहे. आपलं काहीतरी धंदा केला ते पण म्हणजे काय होत नाही, मग नोकरीसाठी बाहेरच जायला लागतं.
मग तेच म्हटलं, शिक्षण झालं तरी घरातच बसावं लागतं काय काय ना.
तरी शिक्षण म्हणजे तरी शिक्षणाचे तरी आहेत का चांगले कॉलेजेस वगैरे?
आहे
हाय, चांगले आहे, हाय.
कॉलेज
मी लहानपणापासून इकडे इकडे गोगटे जोगळेकर ऐकते, त्या पलीकडे आलेत का कॉलेज?
आहेत आहेत
त्याच्या पलीकडे आलेत का कॉलेज? तिथे एकच कॉलेज आहे
ना, आहेत बरेच बेडे, बरोबर, नवनिर्माण वगैरे आहेत बरेच असे.
आणि रोजगाराच्या तुम्ही सांगा, तर तुमचे भाऊ असतील, नवरा असेल, अजून शेजारी कोणी राहणारे असतील, त्या सगळ्यांच्या हाती कामं आहेत?
नाही, काही लोक तर बेरोजगार होऊन घराशीच कमवत आहे, बेरोजगारच कमवतात, घरी अशी मोलमजुरी करूनच करतात काही लोक. म्हणजे असं पुरेसा रोजगार उपलब्ध नाहीये तसं बघायला गेलं तरी अजून खेड्यातून.
नाही, हा प्रश्न यासाठी आहे कारण की महाराष्ट्राचे जे उद्योग मंत्री आहेत, म्हणजे उद्योग या अर्थाने की जे वेगवेगळे इंडस्ट्रीज इथे आणू शकतात, उद्योग आणू शकतात आणि जेणे तुम्हाला सगळ्यांना रोजगाराची संधी मिळू शकते, तर त्या अर्थाने हा प्रश्न आहे की जर महाराष्ट्राचे उद्योग मंत्री तुमच्या जिल्ह्यातनं आहेत तर तशा नोकऱ्यांच्या संधी इथे उपलब्ध झाल्यात का, इंडस्ट्रीज आल्यात?
शिक्षण घेतलं तरी पुणा किंवा मुंबई यासाठी ज मुलांना जावं लागतं. म्हणजे बाहेर राहायचं झालं की परत खर्च आला. म्हणजे रत्नागिरीत शिकलं तरी उपयोग नंतर त्याचा काहीच नाही. आपल्या इथे मोठ्या मोठ्या कंपन्या वगैरे असं काहीच नाही. आता सुद्धा आमची मुलं शिक्षणासाठी बाहेरच जात आहेत.
कुठे कुठे जावं लागतं?
आता माझी मुलगी पुण्यात आहे शिकायला, फर्ग्युसन कॉलेजला आहे बायोटेक्नॉलॉजीला.
ती आता पुण्यातच सेटल होईल.
हो, नाही, कारण इथे येऊन शिक्षण जरी घेतलं तरी पुढच्या दृष्टीने इथे कुठल्या मोठ्या कंपन्या नाहीत किंवा नोकऱ्या नाहीत एवढं.
पण मला असं सांगा, तुमची मुलगी तशी कोकणातली, ओरिजिन कोकण, मूळ कोकणातलं, कोकणातल्या मुलांची एक समस्या आहे की मुलगी कोकणातल्या कोकणात दिली जात नाही, मुलांचे लग्न होत नाहीयेत कोकणात.
पण मुलगी असली तरी तिला शिकवायला पाहिजे ना आपण.
शिकवायला पाहिजे, शिक्षणाबद्दल नाहीये. म्हणणं काय आहे की कोकणातले जे मुलींचे आई वडील आहेत ते त्यांची मुलगी ही कोकणातल्याच घरांमध्ये देत नाहीत, ते बाहेर देतात. अशी काय कारण आहे?
कारण म्हणजे पुरेसा पैसा नसतो, त्यांच्या गरजा पण पूर्ण व्हायला पाहिजेत ना. मग आपणही बघणारच ना, आपण मुलगी आपली ज्या घरात देणार तिचं सगळं व्यवस्थितच असलं पाहिजे. कुठलेही आई वडील असाच विचार करणार. त्यामुळे मग शिक्षणासाठी मुलं बाहेर जातात, मग पर्यायाने मुली पण बाहेरच जातात.
तुमच्याही गावात अशा समस्या आहेत, मुलांना मुली मिळत नाहीयेत लग्नासाठी वगैरे असं आहे? तुम्ही पण बोला सगळ्या जणी, लाजू नका, बोला. ताई इकडे या, बोला बोला. आहे तसं गावात समस्या?
हो आहेत.
काय काय ऐकलं सांगा.
मुलांना म्हणजे एवढे शिकून पण नोकऱ्या नाही, त्यामुळे मुली मुली भेटत नाहीत त्यांना लग्नासाठी.
एवढं शिकून म्हणजे काय शिक्षण घेतात?
आता मी पण ग्रॅज्युएट आहे, तरी पण मी इथे काम करते. माझे मिस्टर पण ग्रॅज्युएट आहेत, ते पेंटिंगचं काम करताय.
आणि म्हणजे तुमच्या तुमच्या घरात किंवा शेजार पाजारामध्ये असं लग्नाला आलेला मुलगा आहे, त्यांची लग्न होत आहेत?
आहेत भाव नाही,
काय कारणं दिली जातात समोरून?
काय नाही, नोकरी नाही, तेव्हा मुली नाही.
पण त्याचं शिक्षण झालंय पण त्याला इथे नोकरी नाही मिळते, मग शेती बागा काही आहे?
नाही, असं सेंटरिंग पेंटिंगचीच कामं करतात.
मग आता तो काय करणार जर इथे कोकणात मुली नाही?
करणार आता मिळेल ती कामं करून, म्हणजे रोजीरोटीचं तरी भागलं पाहिजे, बसून राहून काय मिळणार नाही. मग असंच काहीतरी करत राहायचं.
आजी तुम्ही पण सांगा, तुम्ही तर इतकी वर्ष कोकणात आहात, खरोखर अशी समस्या आहे मुलांची लग्न होत नाहीयेत वगैरे?
नाही होत आहे नोकरी. शिक्षण झालं तर नोकरी नाही आहे. नोकरी नसली तर मग हल्लीच्या मुली म्हणजे बघतात ना तुम्ही, बा नोकरी नाही म्हटलं तुझ्याशी मी लग्न करणारच कुठे, तसंच.
हा.
तुम्हाला पण मुलगा आहे?
हा, एकच मुलगा आहे मला.
झालं लग्न?
नाही, पण
काय बोलतात मुली, काय बोलतात, स्थळ काय बोलतात समोरून येतात ती?
नोकरी नाही म्हटल्यावर काय, कमी दरा नोकरीत काय मिळणार, पोट कसं भरणार? हल्लीच्या मुलींचं फॅशन कशी आहे ती माहीत आहे ना. मग मग आ, त्यांना घरदार व्यवस्थित पाहिजे. माझी काय एकच रूम आहे म्हटल्यावर काय, हल्लीचे मी माझ्या मुलाला म्हणे होते, तू बघ तुझ्या कुठे पसंत असली तर बघ, मी घेऊन ये. तर ना आई, हल्लीच्या मुली काय म्हणतात, तुझ्या आई बाबांनी काय केला? माझे मिस्टर घरातच असतात. मी आता तेवीस वर्ष इथे काम करते आहे सरकार.
त्यांना त्यांना शहरातलंच हवंय, त्यांना शहरातलाच मुलगा हवाय, मोठं घर, शहरातला मुलगा, नोकरीवाला.
हा, शहरातलाच पाहिजे, नोकरीवाला पाहिजे. मग कुठून देणार? मग तो म्हणतो आई मग असं असलं तर मग तुला बो बोलून आणून तुला बोलणार तुझ्या आई बाबांनी काय केलं, मग कशासाठी करायचं लग्न आधी, असंच बोलतात. मग
हा एक नंबर वाईट.
नाही, मला हाच प्रश्न आहे, तर तुम्ही पण सांगा, तुम तुमच्या पण आजूबाजूला मुलं असतील, नेमकं मला हे समजून घ्यायचं आहे की तर तुमच्या सगळ्यांच्या बोलण्यातनं दिसतंय की रस्त्यांची समस्या आहे, रोजगार नाहीयेत, मुलांचे लग्न होत नाहीये, शिक्षणाचं म्हणावे तितक्या संधी नाहीयेत, हे सगळं असताना सुद्धा एकटी ladki bahin yojana त्याच्यावर वरचढ ठरते
नाही,
नाही.
नाही?
ह्या पण गरजेच्या आहेत ना गोष्टी, पण ह्याला हे कोणाला सांगायचं हा प्रत्येकाला प्रश्न आहे.
तुम्हाला कधी आमदार खासदार दिसतात तुमच्या अवतीभोवती, नगरसेवक, आता नगरसेवक वगैरे?
आल्यावरच, निवडणुका आल्यावरच फक्त.
येतात गरीब मग दिसता, नंतर दिसत नाही.
पाच पाच वर्ष कोणी फिरकत नाही.
फिरकतच नाही, कधीच नाही, कोणीच नाही. समस्या नाही होय, कोणीच नाही फिरकत.
सगळे आताच घरोघरी फिरतील, नंतर कोण नाही.
आता गेली निवडणूक दोन हजार अठराला झाली आहे, त्या अठरा ते आता आज काय आता पंचवीस, या मधल्या आठ वर्षात कधी कोणाला पाहिलं?
कोणीही येत नाही. निवडणुकांपुरती मतं मागायला येतात, आश्वासनं देतात, परत काही नाही. आता रस्त्यांची अवस्था तुम्ही बघितलं तर सगळीकडे तेच आहे, जिकडे तिकडे खड्डे आहेत, गाड्या चालवणं सुद्धा आता शक्य नाहीये महिलांना, इतके रस्ते हे आहेत.
म्हणजे लोकांची हाडं खिळखिळी झाली जातात साप. कामाला येताना सुद्धा तोच प्रॉब्लेम, कारण पुन्हा मग डॉक्टर वाढणार, कारण मणक्यां मणकेच जर साप नाही राहिले तर आम्ही येणार कसं कामाला.
आजारी माणसाला रिक्षेतून न्यायचं झालं तरी प्रॉब्लेम आहे.
हॉस्पिटल वगैरे आहेत का तरी चांगले?
आहेत पण प्रायव्हेट सगळे.
आहेत ना ते प्रायव्हेट.
खर्च तुम्ही बोलत होतात, आपापसात नका बोलू, इथे बोला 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 बोला, इथे बघा, इथे बघा, हे बघ, मला सांगा तुम्ही काय बोलत होता ते सांगा.
सगळ्यांचे प्रश्न हेच आहेत मॅडम, जनरली जे तुम्ही आता सगळं जे बोललात ना तेच सगळ्यांचे प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे त्या संदर्भातच आम्ही तुम्हाला प्रत्येकजण हेच सांगणार.
हा,
<laughs>
आणि सरकारने हे असं पंधराशे रुपये देण्यापेक्षा महिलांना काहीतरी नोकरी द्यावी किंवा मुलांना अशी नोकरीची संधी द्यावी.
मोठी अशी नाही, पण निदान ती स्वतःच्या पायावर उभी राहील एवढं इतपत तरी त्यांना.
हे पंधराशे रुपये देण्यापेक्षा.
आता हा आम्हाला खूप आधार आहे. आम्ही जे योजकमध्ये येतोय हे आम्ही प्रत्येक तुम्ही जर वय बघितलीत ना तर साठ पासष्ट सत्तर अशा आहेत लेडीज इथे, नानांपासूनच्या आहेत, म्हणजे सरांच्या आईपासून, पण त्या अजूनही सोडत नाहीत. का तर निदान जो काही पगार मिळतोय दुसऱ्यावर डिपेंड नको राहायला, मुलांवर किंवा काय, बाकीच्या गोष्टी आहेत, पण निदान एवढ्या तरी याच्यासाठी त्या इथे येतात. आणि सरांनी सांगितले जोपर्यंत तुम्हाला इथे यावंसं वाटतंय, जोपर्यंत तुम्हाला होतंय तोपर्यंत तुम्ही ऑलवेज welcome.
पण मला एक सांगा ताई की ज्या वेळेला आम्ही आता हा सगळा प्रचार बघत असतो मुंबईत बसून, त्यावेळेला आम्हाला असं दिसतं की प्रचारामध्ये तर हिंदू मुस्लिम असे मुद्दे येतात, भ्रष्टाचाराचा एक महत्वाचा विषय असतो. या सगळ्या तुमच्या समस्यांबद्दल तुम्ही कधी ऐकता ना? नेत्यांची भाषणं लावलेली असतील कधीतरी घरात, तुमचे घरातले कोणी ना कोणीतरी टीव्हीवरती भाषणं ऐकत असतील, त्यावेळेला तुमच्या कानावर पडत असतील, त्या भाषणांमध्ये कधी या समस्यांबद्दल कोणी बोलताना ऐकलं?
कोणीच नाही, कोणीच नाही काय बोललेलं.
कोण नाही?
नाही कोणी बोला.
बोला, तुम्ही पण बोला.
नाही नाही, कोणीच नाही दिसत.
नाही, भाषणं ऐकता का कधी असे टीव्हीवर लागलेली वगैरे असतात?
ऐकता ऐक.
मग त्याच्यामध्ये काय मुद्दे ऐकायला, काय कानावर पडतं? तुमच्या समस्यांबद्दल कोणी बोलतो नेता असं वाटतं?
असं काही काहीच नाही बोलत. समस्या तिथेच राहतात सगळ्या.
तुमच्या बोलतात का नेते त्याबद्दल? काहीच बोलत नाहीयेत. तुमच्या समस्यांबद्दल ऐकलंय कधी नेत्यांना बोलताना?
नाही.
नाही नाही. तुम्हाला
नाही, ते आपापसातच भांडत असतात.
भांडत असतात. कुठलं असं भांडण ऐकलंय?
आहेत असे विरोधी पक्ष.
अच्छा. तर या सगळ्या महिलांच्या समस्या आपण ऐकल्या आणि ह्याच्यातनं हे दिसून आलेलं आहे की पंधराशेचा आधार नक्की आहे. लाडकी बहीण योजनेवर महिला अजूनही खुश आहेत, पैसे थोडे उशिरानं आले तरी सुद्धा ते खुश आहेत. पण त्यातनं हे सुद्धा दिसून येत आहे की या पंधराशेच्या पलीकडे सुद्धा अशा काही समस्या आहेत ज्यावर सुद्धा त्यांच्या स्थानिक पुढाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. अगदी मुख्यमंत्र्यांनीच या सगळ्या मुद्द्यांबद्दल बोलायला हवं असं काही नाहीये. त्या जसं म्हणतायत की आमदार, खासदार, नगरसेवक सुद्धा बऱ्याचदा आम्हाला फिरकताना पाहायला मिळत नाहीत, आमचे मुद्दे मांडताना पाहायला मिळत नाहीत. तर इतकी माफक अपेक्षा इथल्या महिलांची आहे की रोजगार द्या, आम्हाला रस्ते चांगले द्या, आम्हाला येणाऱ्या इथली जी पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे ती आमच्यासाठी चांगली बनवा. या पलीकडे जाऊन महिलांची इतर कुठलीही अशी फार काही ग्रेट अपेक्षा नाहीये. त्यामुळे तुम्हाला सुद्धा काय वाटतं, तुमच्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत कमेंट बॉक्समधून जरूर पोहोचवा की महिलांसाठी नेमकं राजकारण्यांनी काय करणं गरजेचं आहे, याबद्दल तुमचीही मतं आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडतील. तुर्तास आता इथेच थांबतोय. कॅमेरामॅन राकेश साळसकरसह मी अनुजा, mumbai tak, रत्नागिरी.